हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये छान अशी नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर गणपती बाप्पा बसून आज सा सात दिवस झाले, तरी पण आम्ही मोदक वगैरे बनवले नाही. पिहू सिद्धीचा आग्रह होता, मला शाळेमध्ये मोदक दे, सगळ्या मैत्रिणींनी मोदक आणलेले आहे, तू पण मोदक दे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी खोबरं किसलेले आहे, अर्धा वाटी रवा. तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे मोदक बनवण्याची. मोदक बनवताना फक्त खोबऱ्याचा किस आणि गूळ घालून मिक्स करतात, पण मी इथे करंजा पण बनवायचे, त्यामुळे टू इन वन.
बस बस बस, पी नाही आली.
त्यानंतर मग मी पूर्ण पूर्ण सारण तयार केलं. त्यानंतर मग मका आणायला गेलो आम्ही, गवत आणलं मका. तर आता वाजले होते पाच, कुटी करीत होते हे.
पप्पाई खाली बस ना, मी स्टूल घेते.
तर वरद बघा स्टूल घेऊन पळत होता.
थांब थांब थांब, स्टूल घेते जा.
आम्ही दोन स्टूल असे आणलेले आहे, गायांचं दूध काढायचे बसायला लागतात.
नाही नाही येते.
तर एक नवा आहे आणि एक जुना आहे.
चल मग तिकडे बसायला
तर जुना ते वापरतात, तर नवा मी घेतलेला आहे.
जा. मी जाऊ कुठे जाऊ रे?
तर हा पळून घेऊन जातो. त्याला म्हणलं माझा स्टूल आहे, तो लांब पळून गेला आहे.
पियाली पियाली
मी शेण टाकीत होते, तो माझ्यापासून लांब घेऊन चारीला जाऊन बसलेला आहे.
कुठे पी?
तिथं हे कुटी करीत होते, तर त्यातच आम्ही लावल्या वाटेतच कुटी करीत आहे.
तिकडे पी आहे होय. <laughs> गाडी लावली.
त्यामुळे तिथं कुटी चाललेली आहे. माझं शेणकूर वगैरे सगळं झालेलं होतं. शेण टाकून कोंबडे हाणावं लागतात, कारण मकाची कणसं वगैरे असतात ते खात असतात. त्यामुळे मग तिथं शेण वगैरे टाकून झाडून वगैरे झालेलं होतं. तिथं बघा तो एकटाच जाऊन बसलेला आणि कसा हे करतो.
ऐ वरा, कोणाची वाट बघतोय? कोण यायचे?
त्याला म्हणलं मी स्टूल न्यायला लगेच पळून जातो.
कोण यायचे?
बघा त्याला किती कळतं नवं आणि जुन्यामधला फरक.
पिवता यायची? तुझी यायची काय ताई?
जुना घेणार नाही, पिहू सिद्धीचा बसायला कधी कधी घेतात ना, तो नवा घेतो, पण जुना दिला तरी तो घेत नाही.
माझी
एवढा असा हुशार आहे, खूप असा आहे. त्यानंतर आता पिहू सिद्धी येतील, त्याला म्हणलं तोपर्यंत बस पिहू पिहू.
पिवता आली तक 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 पिवता आली हो.
तर बघा आले, त्याला किती आनंद होतोय बघा.
काय आहे तुझं? चल आता.
तर स्टूल घेतला होता, गाडी आलेली होती, तर लगेच त्याने माझ्यातून माझा स्टूल आहे मला लागतो. त्याला वाटलं पिहू सिद्धी घेतील म्हणून. तर लगेच त्यानंतर मी <clears throat> पिहूला खोडरबर आणलेला होता, सिद्धीला दोघींना पण. तर कपाटात ठेवलेला होता, कारण की वेस्ट आणीत असते पेन पेन्सिल वगैरे लागन तेव्हा. त्यांना एकदा जर सगळं दाखवलं ना तो सगळं लागत त्यांना, त्यामुळे थोडंसं बाजूला ठेवावं लागतं. कपाट उघडलं नाही तर लगेच त्याला चॉकलेट, कारण कपाट उघडलं तर लगेच एक चॉकलेट, कारण चॉकलेट मी आणून एक्स्ट्रा ठेवीत असते, लागत असतात, तो मागतो कधी रडायला वगैरे लागलं पण लगेच चॉकलेट. त्याला नाही म्हणलेलं अजिबात समजत नाही, पण चॉकलेटच नव्हती. त्यानंतर पिहू सिद्धी आल्या होत्या, तर लगेच चहा चपाती खायला. आमचा स्वयंपाक लवकरच असतो. <clears throat> पिहू सिद्धी यायच्या अगोदर माझा शेणकूर वगैरे झाडून होत असतो. त्यानंतर त्यांची काकी मग घरातलं उरकीत असते, म्हणजे स्वयंपाक वगैरे, भात चहा वगैरे. तर चपात्या सुद्धा लवकरच केलेल्या होत्या. तर बघा कसा खायला धुरला. नंतर मग तुम्हाला चहा पाजी इथं बोलता येत नाही, पण खुना खाना इतक्या भारी करतो ना तो. बुटं वगैरे घालायचे असले तर पाय खाली बसवतो, पाय दाखवित असतो. <clears throat> त्यानंतर आता वाजलेली आहे सहा.
तर आम्हाला मोदक बनवायचे आहे. तर आता मी तो मोदक बनवून घेत आहे. तर मोदकासाठी मी दोन चमचे मैदा घेतले, म्हणजे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर मैदा माझ्याकडे अवेलेबल नव्हता, त्यामुळे मग गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते एक वाटी गव्हाचं पीठ. तर बघू शकता याच्यात चपात्या चाललेल्या आहेत. माझं चाललेलं मोदकाचं पीठ मळायचं, कारण मोदक बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आरतीलासुद्धा जायचं आहे. घरच्या म्हणजे सार्वजनिक गणपती आहे तिथे पण मोदक न्यायचे होते आणि पिहू सिद्धीला दुसऱ्या दिवशी द्यायचे होते, त्यामुळे सारण वगैरे एक्स्ट्रा जास्त बनवून घेतलेलं होतं. तिथं बघा सिद्धीचं मोदक कसला भारी. तर फर्स्ट टाईम मी मोदक करीत, मी अजून मोदक बनवलेच नाही. आणि मोदकाचा साचा वगैरे आणला तो काय सापडतच नाही, त्यामुळे हातानेच केलेला आहे. कळ्या वगैरे एवढ्या काय जमल्या नाही.
एवढं सोपं आहे काय?
तर सिद्धीची नुसती घाई चालली, तर मला एक बनवायची, मला बनवायची, तिला काय जमणार.
झाला का मोदक?
तर पण तिने एक बनवला, पण तिला किती आनंद होतो. बनला माझा, पण वाकडाच झाला, पण म्हणलं छान आहे, बघू शकता असा.
आमचे मोदक आणि आमच्या लाडवाईचा मोदक.
तर त्याला मी सरळ केला. कळ्या वगैरे व्यवस्थित पाडता आलेले नाही आहे, कारण की फर्स्ट टाईम ट्राय करत आहे, कारण साचा सापडत नाही.
मग कसं करायचं? तुम्ही कुठून आल्या फुलं वाहून? हम्म सर पाठीमाग.
जेव्हा असन तेव्हा, जेव्हा लागन तेव्हा सापडणार नाही असं आहे. तर तुम्हाला कसले मोदक आवडतात नक्की कमेंट. कोणाला तळून मोदक आवडतात तर कोणाला उकडून, तर प्रत्येकाची वेगळी पद्धत आहे. <clears throat> कारण की सारण फक्त खोबरं आणि गुळाचंच करीत असतात. तर मी ते रवा पण टाकलेला आहे, साखर इलायची वगैरे किसून जसं आपण करंजाला बनवतो तसंच मी सारण बनवलेलं आहे. तिथं छान असे मोदक तळून घेतलेले, कारण पिहू सिद्धीला उकडलेले मोदक अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी तळून घेतलेले आहे. तर उकडलेले मोदक ना त्यांना असे कच्चे कच्चे वाटतात, त्यामुळे ते खात नाही, त्यामुळे तळूनच घरच्यांना सगळ्यांना आवडतात. त्यानंतर मग दोन पहिले मोदक घरच्या गणपतीला ठेवला आणि एक देवाला ठेवला, असे दोन. तर करंजीसुद्धा बनवून घेतली. उरलेल्या पिठाचा कंटाळा आला एवढं मोदक करायचा. तर गायांचं दूध वगैरे काढायचं होतं. बघू शकता एवढं सारण उरवलेलं आहे मी पिहू सिद्धीला दुसऱ्या दिवशी शाळेत नेऊन द्यायला. ते करंजीसुद्धा करतात, माहिती नाही. त्यानंतर मग आम्ही आरतीला आलेलो आहे गणपती बाप्पाला. सार्वजनिक गणपती आहे, घरी गणपती वगैरे काही बसवीत नाही आम्ही. तर इथं बघू शकता डेकोरेशन वगैरे. गणपती बाप्पा फक्त दहा दिवस होतो, पण त्याची तयारी बघा ना किती आठ दिवस होता. एवढं छान असं लायटिंग वगैरे केलेलं आहे वस्तीवरच्या मुलांनी वगैरे. तिथं आरतीसाठी फक्त थोडे चाललेले, अजून बरेच जण येतात, लेकरं वगैरे सगळं. आठ वाजता आरती असते, निवांत येतात सगळेजण स्वयंपाक वगैरे करून मग गेल्यानंतर जेवायला. तर असा आहे गणपती बाप्पा आमचा. तिथं गाणी लावलेली, तर फोटो वगैरे काढ, गाणी लावली तर वरदचा डान्स <laughs> नक्की बघा, काय भारी नाचतो, त्याला काय आनंद होतो. पहिला माणसांमध्ये गेला तर खूप रडायचा, पण आता त्याला ते सवय झालेली आहे माणसांमध्ये यायची. ते पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये म्हणजे दिंडी निघाली त्यावेळेस त्याला नेलं होतं, तर एवढा मा एवढं पब्लिक बघून रडायला लागलं, घरी चल. तर तिथं कसं नाचत आहे, पण लई माणसं मुलं गोळा झाली की तो मांडीवर येऊन बसतो गपचूप असा, नाही तेव्हा घरी एवढा त्याचाच रुबाब असतो. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन. तो वरदचा डान्स नक्की बघा, काय भारी आनंद होतोय त्याला.